बसतात त्याच्या ऐवजी तुमचा ठोस उपाय काही आहे लोकांना दाखवला नाही तरी चालेल पण तो अमलात आणा हे आव्हान आम्ही असं त्या ठिकाणी करतो जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये भारताला ब्लीड करायचं म्हणजे रक्तबंबाळ करायचं आणि हे एक एक नाही तर अनेक वेळा त्या ठिकाणी चाललेला आहे या रक्तबंबाळानंतर आमचं उत्तर काय असतं तर काहीच नाही पुलवामा सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त काहीच उत्तर आमचं नाही शासनाने यावेळेस कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि चॅनल्सच्या माध्यमातून याला पुन्हा त्याची जात विचारली नाही पण त्याचा धर्म विचारला यातून जे असणारा हिंदू मुसलमानाचं राजकारण करायचं चाललेलं आहे त्याचा मी पूर्णपणे निषेध करतो ज्यांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत ते भारतीय आहेत या भारताचे नागरिक आहेत सन्मान्य आहेत आणि ते सन्मान त्यांचा आपण राखला पाहिजे त्यांचा मृत्यू हा धर्माशी जुडता कामाने एवढं तरी पथ्य या दुःखाच्या कालावधीमध्ये शासकाने पाळावं असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो हे जे इंटेलिजन्स फेल्युअर आहे या इंटेलिजन्स फेल्युअरला जबाबदार कोण आहे त्याला आयडेंटिफाय करून त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती जाणीव होत नाही पुलवामाच्या वेळेस सुद्धा मिलिट्रीचा जो कोड आहे की दहा गाड्यांच्या वरती कॉन्वय नसणार तो कोर्ट मोडण्यात आला ऐंशीचा कॉन्वॉय त्या ठिकाणी घेण्यात आला ज्यांनी कोणी ऐंशीचा कॉन्वॉय ऑर्डर केला त्याच्यावरती मी कुठेही कारवाई झालेली आहे असं मी ऐकलेलं नाही किंवा ते पुन्हा ह्या ठिकाणी रिपीट होणार नाही तर यामध्ये ज्यांचं ज्यांचं इंटेलिजन्स फेल्युअर आहे किंवा इंटेलिजन्स आली आणि दाबलंय असं जे काही असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई होईल असं मी त्या ठिकाणी थांब मानतो आणि इथेच थांबतो कडक उचलण्याबद्दल बोललात काय करायला पाहिजे जे इस्रायल करते ते असं त्यांचे बेस जे आहेत ट्रेनिंग बेस जे आहेत ते ट्रेनिंग बेस तुम्ही उडवले पाहिजेत एक तर पाकिस्तानला सरळ सांगा टाइम लिमिट द्या की एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही उद्ध्वस्त करा नसेल करणार असाल तर आम्ही उद्ध्वस्त करून टाकू इट विल बी अ वॉर लेट इट बी अ वॉर पण हे हे दर महिन्याला दोन महिन्याला रक्त बंबाळ होणं हे तरी थांबेल झाला असं तुम्हाला वाटतंय कदम तीनशे सत्तर आणल्यानंतर कुठेतरी आता काश्मीर स्थिर होत असताना अशा पद्धतीने पर्यटकांना टार्गेट करून हल्ला केला मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की तुम्ही टॅक्टिक्स बदललेली आहे हे लक्षात घेत नाही कोणी टार्गेट नव्हतं त्यावेळेस काश्मीरी हा टार्गेट केला जात होता आता काश्मीरी सोडून दुसरं टार्गेट मिळत आहे आणि त्याची व्याप्ती आपल्याला ज्यावेळेस वाढवता येते ब्लिडिंगची व्याप्ती ज्यावेळेस वाढवता येते त्यावेळेस त्यांनी असणार टुरिस्ट हा टार्गेट धरून त्यांनाच असणार कारवाई केली असं त्या ठिकाणी त्यांच्यावरतीच गोळ्या झाडलेल्या आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी असं म्हणेन की पुन्हा काश्मीरला आयसोलेट करणं हे मागच्या कालावधीमध्ये त्यांनी जे सक्सेसफुली केलं होतं आज टुरिस्ट वरती अटॅक करून त्यांनी पुन्हा काश्मीर हे आयसोलेट करण्याच्या स्थितीमध्ये आहे आहे कारण जो काही तो आता आ, काश्मीर सोडतोय अशी परिस्थिती आहे तर आणखी एक प्रश्न या निमित्तानं पुढे आलेला आहे की गेले तीन वर्ष सैन्य भरती जी आहे ते थांबवण्यात आलेली होती संरक्षण विभागाच्या जे काही खर्च आहे तो कमी करण्याच्या याच्यामध्ये सैन्यपर्यंत ज्याच्यावरही काही बंधन आणण्यात आले होते त्याचा काहीतरी परिणाम दिसतोय का आणि दुसरी गोष्ट एवढा हल्ला होत ता असताना तिथे एकही सुरक्षा कर्मी नव्हता असंही पुढे येते दोन हजार पर्यटक दोन हजार पर्यटकांना संरक्षणासाठी पर जवान तिथे नेहमी असं त्याच्यामध्ये म्हणणार आहे की बेसिकली हे अवळातलं सरकार आहे यांना फक्त असणार देवासमोर दिवा लावता येतो पण देशाचा दिवा ह्यांना लावता येत नाही अग्निशा अग्निवीर जे असणार भरती करण्यात आली होती ह्या अग्निवीर टोटल फेल्युअर आहे आणि रेग्युलर आर्मी भरती जी झाली होती झाली पाहिजे होती ती रेग्युलर आर्मी भरती थांबलेली आहे तुम्ही पुण्याच्या हेडक्वॉर्टर्स सदन मध्ये गेलात तर तुम्हाला असार तिथे पत्र भेटतील की ज्यांनी ज्यांनी व्हॉलेट्री घेतली म्हणजे सोळा वर्ष झाली वीस वर्ष झालं तर ते त्यांना पेन्शन स्कीम लागू होते ज्यांनी व्हॉलेटरी घेतली आहे त्यांना पुन्हा असार पत्र घेण्यात आलेली आहे की तुम्हाला मिलिट्री जॉईन करायची असेल तर तुम्ही जॉईन करा याचा अर्थ यंगर एलिमेंट जे यायला पाहिजे होत ते आलं नाही आणि अग्निवीर यांच्यावरती असताना जो ट्रस्ट देण्यात आला ते आर्मी वीक झालेली अशी परिस्थिती आहे फेल्युअर हे सगळं गृहमंत्र्याचं आणि प्राइम मिनिस्टर दोघांच फेल्युअर आहे आणि डिफेन्सच सुद्धा फेल्युअर आहे तुम्ही हिंदू मुस्लिम असा रंग देऊ नका असं आवाहन केलं आता परंतु जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांनीच सांगितले त्यानंतर मी असं म्हणणार नाही ती सुरुवात झालेली आहे छत्तीसगड मधून आणि छत्तीसगडच्या याच्यामध्ये बीजेपीचाच म्हणतोय की तिथे असणारा धर्म विचारण्यात आला जात विचारण्यात आलेली नाही आणि तिथून ते सुरुवात झालेला आहे तुम्हाला वाटतंय का युद्धाने परिस्थिती सगळी माझं म्हणणं असं आहे की तुमचा उद्देश वॉर बनला सुद्धा निश्चित पाहिजे कमकुवत करणं हा त्याच्यातला असणारा सगळ्यात संपेल असं मी म्हणणार नाही पण इंग्रजीमध्ये ज्याला मेम म्हणतात म्हणजे मृत्यू अवस्थेमध्ये त्याला ठेवणं तुम्ही पाकिस्तानला आज सहज ठेवू शकता फक्त जिद्द पाहिजे विल पाहिजे आणि करण्याची तेवढी हिंमत पाहिजे जे आर्मी मध्ये आहे पण पोलिटिकल लिडरशिप जे आता आहे त्यांच्यामध्ये नाही ते त्यांच्या एक्झिस्टन्स साठी करतात सगळ्या गोष्टी तस तुमच्या एक्झिस्टन्स साठी तुम्ही काय करणार आहात इथून शांतता करण्यासाठी युद्ध आहे मी असं म्हणणार आहे की ते दोन गोष्टी आहेत एक तर चर्चा करून तुमची युद्ध होते ते करून तुम्ही बघितलं चर्चा करून युद्ध होत नाही तर समोरचा जो लढायला मागतोय त्याला संपून तुम्ही अस शांतता राधू शकता ह्या तुम्हाला डिसाईड केला पाहिजे की तुमचा मार्ग कुठला राहील तो सर टी ने याची जबाबदारी स्वीकारली लष्कर ए तयबाचे विंग आहे ते पण पाकिस्तान सांगतोय की सर आमचं काही याच्यामध्ये हात नाही नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने तिथे चालू आहे त्यांचं पुन्हा एकदा प्रश्न असा आहे की त्यांना काय गरज पडलेली आहे तुम्ही तुमचं ठरवा ना तुम्ही ठरवलं पाहिजे की असणारा पाकिस्तानचा हात आहे की नाही हात हे तुमच्या इंटेलिजन्सने ठरवलं पाहिजे आणि तुमच्या इंटेलिजन्सने एकदा ठरवलं की नाही यांना ट्रेनिंग मिळालेली आहे सगळे मिळालेलं आहे वेपनरी ही असताना माझ्याकडे जी आलेली आहे जे वेपन युज करण्यात आले जे टॅक्टिक्स यूज करण्यात आलेले आहेत त्या मिलिटरी टॅक्टिक्स युज करण्यात आलेला आहे याचा अर्थ त्यांना मिलिटरी ट्रेनिंग मिळालेली आहे ती पाकिस्ताननी दिली असेल किंवा इतर कुठल्या यांनी दिली असेल महत्वाचा प्रश्न असा आहे जे आतंकवादी आहेत ते पाकिस्तान मधील दोन असल्याची माहिती समजते तर स्थानिक देखील दोन आहे स्थानिक नागरिक कशामुळे लक्षात घ्या की एवढी वर्ष आता एवढी वर्ष तिथल्या जनतेची मागणी आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आम्हाला तुमच्या बरोबर राहायचं नाही एक वर्ग आहे तो असं म्हणतोय आता ज्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्यापासून वेगळं व्हायचं आहे त्याच्यातले काही जण आम्स घेणार राहतात आणि त्यांना एक्सप्लॉइट केल्या जाणार ही तुमची जबाबदारी आहे की ठीक आहे तू तू ते कर पण आर्म्स घेता कामा नये याची दक्षता आपण घेतली पाहिजे चार दिवसांपूर्वीच रावळकोट मधलं एका रॅलीमधला एक व्हिडिओ पण व्हायरल झाला आहे त्याच्यामुळे आपण आर्मी चीफ अत्यंत बडकाव भाषण केलं जात आहे मग एक एक प्रकारे उत्सवण्याचं काम सुरू आहे तरी आपल्या सुरक्षा यंत्रणाने त्यांना गांभीर्याने घेतलं नाही असं तुम्हाला वाटतंय ते सुरक्षा कशा सरकारने पहिल्यांदा ते गांभीर्याने घेतले का आणि सरकारने गांभीर्याने घेतलं असेल तर मग त्या पद्धतीची कारवाई सुरुवात झाली पाहिजे तुम्ही याला घटनेला जबाबदार कोणाला पद्धतीने आता तिथं पर्यटक अडकलेले अजूनही ते सुरक्षित करतात त्याकडे कशा पद्धतीने ते माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक राज्याने स्वतःच्या माणसांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी असणारं त्यांची योजना आखली पाहिजे म्हणजे उदाहरण असं देईन की कोविडमध्ये नॉर्थ ईस्ट स्टेटचे जे सात राज्य आहेत त्या सात ज्या राज्यांनी रेल्वेला पैसे भरले गाड्या घेतल्या आपल्या लोकांना एका ठिकाणी गोळा केलं गाडीमध्ये टाकलं आणि सरळ ते गुवाहाटीला घेऊन गेले गुवाहाटीला त्यांना एक आठवडा एक क्वारंटाईन करून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या राज्याला दिली त्यांची ही जी सिस्टम आहे ती सिस्टम आत्ताच्या क्षणाला माझा मला असं वाटते की महाराष्ट्र म मा, महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यांनी त्या ठिकाणी करावं मी आत्ताच सर आ, सी एम सेक्रेटरेटशी बोलून आलेलो आहे कारण का अकोल्याचे तीस जणं जे सध्या बत्तीस एकतीस जणांची जी नावं आलेली आहेत ती अ अडकलेली आहेत